नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत STचा प्रवास मोफत करता येणार, त्यासाठी काय करावे लागणार आहे. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठे पण फिरण्यासाठी आता पास योजना चालू झालेली आहे. त्या मोफत पास योजना राज्यभरात सुरू झालेले आहे. तरी पण आपण सर्वजण कधी ना कधी दैनंदिन जीवनात प्रवासासाठी STचा वापर करतो. त्यासाठी तुम्ही हे लवकरात काढणे अनिवार्य आहे. त्यासाठी परिवहन महामंडळाने एक खूपच उपयुक्त योजना अंमलात आणली आहे. या योजनेमध्ये तुम्ही कोणतेही पैसे खर्च न करता तुम्हाला अधिक सूट देखील मिळते. मित्रांनो, मोफत सवलतीच्या अटी व शर्ती जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. सर्वात आधी महिलांना अनेक प्रकारच्या कारणामुळे 50% सूट देण्यात येईल. ही योजना साधी छोटी बस, निमआराम बस आणि non adjustable sleeper bus, Shivshahi bus, Shivneri bus, Shivai bus इत्यादी सर्व बसमध्ये msrtc मोफत पास योजना लागू करण्यात आली आहे. आता महिलांना आणि ज्येष्ठांना देवदर्शनासाठी बस पास काढावे लागणार आहे, जेणे ते करून ते अनिवार्य झालेले आहे, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठे पण प्रवास करू शकता. महिलांना पास बनवावे लागतील आणि महिलांना सवलतीसाठी तिकिटाच्या रांगेत उभे राहावे लागणार नाही. या सर्व योजना प्रवासी भाडे आणि ST बस सेवा, अपघात प्रतिबंध निधी आणि GSTचा आधीच असतील. त्यामुळे तुमचे तिकीट जर तुम्ही 10 रुपयाचे असेल तर तुम्हाला हे 5 रुपये आणि 2 रुपयाची सूट मिळेल. म्हणजेच तुमच्याकडे 10 रुपयाचे तिकीट असल्यास त्यावरती फक्त 7 रुपये द्यावे लागतील, अशी ही योजना चालू झालेली आहे. मित्रांनो, अजून एक, तुम्हाला महाराष्ट्राबाहेरील कधी प्रवास करायचा असेल तर तुम्हाला राज्यबाहेर तुम्हाला वेगळे भाडे द्यावे लागेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही mumbai ते बेळगाव असा प्रवास करत असाल तर सवलत फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत लागू होईल. त्यानंतर तुम्हाला पूर्ण तिकीट भरावे लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.